आज आपण mutton बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी हे अर्धा किलो mutton घेतलेले आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचे आहे. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. आता हे दोन्हीही आपण याला व्यवस्थित मिक्स करून लावून घेऊयात. हे व्यवस्थित सर्व पीसेसला लागल्या गेलं पाहिजे या पद्धतीने आपण हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे हळद आणि मीठ. आणि हे मुरवत ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर जास्त वेळ देखील ठेवू शकता तुम्ही, किंवा एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास वगैरे असं ठेवलं तरी देखील चालेल. मी साधारणतः अर्धा तास हे मुरवत ठेवणार आहे. हे पहा, आता आपले mutton छान असे मॅरिनेट झालेले आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण तास मी ठेवलेले होते. आता आपण इकडे गॅसवरती छोटा कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झालेलं आहे आपलं आणि त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला छोटा कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. अगदी थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे यामध्ये. आता हे व्यवस्थित छान असा आपण कांदा एखाद मिनिटभर असा परतून घेऊया तेलावरती. कांदा आपला छानसा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे मॅरिनेट केलेले mutton घालून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झाले की एक झाकण ठेवायचं यावरती आणि साधारणतः 5-7 मिनिट आपण मिठाच्या पाण्यामध्ये वाफेवरती हे mutton शिजवून घेणार आहोत. हे आपण mutton यामध्ये घालून घेतलेले आहे. आता यावरती मी एक डिश झाकून ठेवते आणि 5 ते 7 मिनिट आपण वाफेवरती मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेऊया. हे पहा, आपले 5 ते 6 मिनिट झालेले आहे. आता आपण पाहूयात. हे आपले mutton छान असे वाफेवरती हे पहा मी शिजवून घेतलेले आहे छान असे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये अगोदरच शिजवून घेतलंय ना, त्यामुळं जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. साधारणतः आपण याच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात आणि मग पुढची प्रोसेस करूयात. आता मी झाकण लावून घेते आणि याच्या आपण साधारणतः 3 शिट्ट्या करून घेऊयात.
हे पहा, आता इथे आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढचे साहित्य पाहूयात. इथे मी कांदा घेतलेला आहे, असा मोठा चिरून घेतलेला आहे, वाटणासाठी लागेल आपल्याला. आलं घेतलेलं आहे, थोडा लसूण घेतलेला आहे, सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अगदी 1 चमचाभर डाळे घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला कढईमध्ये हे सुकं खोबरं गरम करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल घालूयात आपण यामध्ये आणि आपण आपले हे खोबरे मीडियम गॅसवरती छान असे परतून घेऊयात. त्यामध्येच आपण तीळ देखील घालून घ्यायचे आहेत. तीळ आणि खोबरं आपण बारीक गॅसवरती छान असं भाजून घेऊया. आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये आता आपण कांदा देखील भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे त्यामध्ये, म्हणजे आपला कांदा छान असा भाजून होईल. एक 4 ते 5 मिनिट आपण कांदा छान असा परतून घेऊया. हे पहा, आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. हे सर्व आपण थंड करून घेऊयात आणि याचं एक वाटण बनवूयात. हे पहा, आपले वाटण बनवून तयार झालेले आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल एक 1.5 चमचा भरून, मोठा 1.5 चमचा भरून मी घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि एक मोठा चमचा भरून धने पावडर घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर लागेल, चवीपुरतं मीठ लागेल आणि हे आपण शिजवून घेतलेलं mutton आहे. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. एक आणि साधारणतः 2 छोट्या पळ्या मी तेल घेतलेलं आहे. आपलं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण हे मसाले घालून घेऊयात. मसाले आपण छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहे. त्यासोबतच आपण हे बनवलेलं वाटण देखील लगेचच घालून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आणि मसाले छान असे बारीक गॅसवरती आपण परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. आपले मसाले जळू नयेत म्हणून अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घालणार आहे. अगदी 4 ते 5 मिनिट आपण तेलावरती हा मसाला फ्राय करून घेऊया. अगदी थोडंसं सुरुवातीला मी पाणी घालून घेते.
आणि हे वाटण आपण मसाल्यांमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. हे पहा, आपलं वाटण छान असं आता परतून झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण त्यामध्ये हे शिजवलेलं mutton आहे ते घालून घेऊयात. यातीलच मी थोडंसं mutton काढून सुक्कं देखील बनवलेलं आहे. हे पहा, आता मी यामध्ये हे घालून घेतलेलं आहे. आपल्याला आवश्यकतेनुसार आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला भाजी कितपत बनवायची त्यानुसार आपण पाणी घालून घेऊया. आणि त्याचबरोबर आपण चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. शिजवताना आपण थोडं मीठ घातलेलं होतं, पण आता भाजीच्या आवश्यकतेनुसार आपण मीठ घालून घेऊया. आता हे छान असे mutton बऱ्यापैकी शिजून झालेले आहे. आपण 5 ते 7 मिनिट छान असे शिजू देऊयात आता वाटणामध्ये. हे पहा, आता आपली भाजी छान अशी शिजून झालेली आहे. मी गॅस बंद करते. हे पहा, आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही नेहमीप्रमाणेच अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.